खासदार प्रतापरावजी जाधव यांचा हा बाण दिल्लीच्या दिशेने पाठवण्यासाठी आपण सज्ज झाला आहात. मी आदरणीय खासदार साहेबांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी या नामांकन अर्जाच्या निमित्तानं आपल्याला मार्गदर्शन करावं. आदरणीय खासदार साहेब, तुम्ही छत्रपती शिवरायांचे पाईक, तुम्ही खऱ्या अर्थानं भीमरावांचे सैनिक, तुम्ही जिजाऊंचं जाणतेपण खासदार साहेब, तुम्ही सावित्रीचं द्रष्टेपण खासदार साहेब, तुम्ही सामान्यांची शक्ती आहात खासदार साहेब, तुम्ही शेतकऱ्यांची भक्ती आहात, तरुण पिढीचा आशावाद खासदार साहेब तुम्ही, आणि तुम्ही हिंदुत्वाचा ज्वलंत हिंदुत्व आहात तुम्ही. आदरणीय खासदार साहेब प्रतापरावजी जाधव, एकदा जोरदार टाळ्या वाजवा.
आजच्या या महायुतीच्या सभेचे अध्यक्ष, maharashtra राज्याचे माजी मंत्री, सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार सन्माननीय डॉक्टर राजेंद्रजी शिंगणे साहेब, आज या महायुतीचा उमेदवार म्हणून माझा अर्ज भरण्यासाठी आवर्जून या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे मित्र, maharashtra राज्याचे कॅबिनेट मंत्री, पाणीपुरवठा मंत्री आणि भाषणाच्या बाबतीमध्ये महाराष्ट्रातल्या शिवसेनेची मुलूक मैदानी तोप सन्माननीय श्री गुलाबराव पाटील साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले महायुतीचे आमदार सन्माननीय श्री संजूभाऊ कुटे, सन्माननीय श्री आकाशदादा फुंडकर, सन्माननीय श्री संजयजी गायकवाड, सन्माननीय श्री संजयजी रायमुलकर, सन्माननीय सौ श्वेताताई महाले पाटील, आमचे मार्गदर्शक आदरणीय चैनूभाऊ, आदरणीय तोतारामजी कायंदे साहेब, आदरणीय धुरपतरावजी सावळे साहेब, सर्व सन्माननीय माजी आमदार वसंतराव भाऊ खंडेलवाल, आपल्या विधान परिषदेचे आमदार, सर्व भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी, रासप, R P I, People's Republican Party, Rayat Kranti, सर्व आपल्या महायुतीतील घटक पक्षाचे सन्माननीय पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, कार्यकर्ते, जमलेल्या माझ्या तमाम मतदार बांधवांनो, मातांनो आणि भगिनींनो, मी आपला जास्त वेळ या ठिकाणी घेणार नाही.
बरीचशी भाषणं झालेली आहे, मी फक्त एक पाच सात मिनिटं बोलणार आहे आणि त्यानंतर सन्माननीय गुलाबरावजी पाटील यांची तोप या ठिकाणी धडधडणार आहे. बांधवांनो, या ठिकाणी गेली पंधरा वर्ष आपल्या या भारताच्या लोकसभेमध्ये बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचा खासदार म्हणून काम करत असताना पहिली पाच वर्ष मी विरोधामधला खासदार होतो. त्यावेळेस काँग्रेसचं सरकार केंद्रामध्ये होतं. पण दोन हजार चौदाला आदरणीय नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वामध्ये केंद्रामध्ये भारतीय जनता पक्ष आणि एनडीएचं सरकार आलं आणि खऱ्या अर्थानं या देशामधल्या अनेक जिल्ह्यामध्ये मतदारसंघामध्ये काम होत असताना आपल्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा हजारो कोटी रुपयाची विकासाची कामं केवळ या दहा वर्षामध्ये पूर्ण झालेली आहेत. जरा तुम्ही दोन हजार चौदाच्या अगोदरचा बुलढाणा जिल्हा नजरेसमोर आणा आणि आज दोन हजार चोवीस मधला बुलढाणा जिल्हा तुमच्या डोळ्यासमोर घ्या. बांधवांनो, दोन हजार चौदाच्या अगोदर बुलढाणा जिल्ह्यामध्ये आज फक्त पहिले एक नॅशनल हायवे होता, मलकापूर नांदुरा खामगाव अकोलाकडे जाणारा, पण त्याची इतकी दुरावस्था होती की तो नॅशनल हायवे खड्ड्यात आहे का खड्डे त्या नॅशनलवर हायवेवर आहेत हे कळत नव्हतं. रोज ऍक्सिडेंट होत होते, लोक मृत्युमुखी पडत होते, कोणी जखमी होत होते. पण या दहा वर्षामध्ये या जिल्ह्यातले प्रमुख पंधरा मार्ग नॅशनल हायवेमध्ये घेऊन कॉन्क्रिटीकरणाने त्या सगळ्या रस्त्याचं काम पूर्ण झालेलं आहे. जे लोक माझ्यावर आरोप करतात की प्रतापरावनी काय केलं, त्यांच्याच गाड्या एकशे वीस एकशे चाळीसच्या स्पीडनं सध्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये प्रत्येक कॉन्क्रीटच्या रोडवरून पळतात. समृद्धी महामार्ग झाला. आज आमच्या बुलढाणा जिल्ह्यातला कुठलाही माणूस स्वतःच्या गाडीनं मुंबईला सहा तासामध्ये जाऊ शकतो, नागपूरला साडेतीन चार तासामध्ये जाऊ शकतो. एवढं मुंबई नागपूरचं अंतर कमी झालं. या रस्त्याची कामं पूर्ण झालीत. रेल्वेचा प्रश्न शंभर वर्षापासून प्रलंबित होता. गेल्या दहा वर्षामध्ये पंधरा वर्षामध्ये आम्ही अनेक प्रयत्न केलेत आणि बांधवांनो, आज आपल्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये दोन रेल्वेच्या रस्त्यांना मंजुरात मिळाली. आज दोन ठिकाणी रेल्वेची कामं सुरू होत आहेत. एक आपली मागणी असणारा खामगाव जालना रेल्वे मार्ग ज्याला केंद्रानं मंजुरात देऊन पन्नास टक्के निधी मंजूर केला आणि आता मागच्या झालेल्या बजेटमध्ये आणि कॅबिनेट मीटिंगमध्ये आपल्या राज्य सरकारने सुद्धा पन्नास टक्के निधीला मंजुरात देऊन केंद्र सरकारला ते पत्र दिलेलं आहे. म्हणजे तो रेल्वे मार्ग लवकर सुरू होणार आहे. आणि दुसरा रेल्वे मार्ग जो अकोटपर्यंत येऊन थांबला होता, गेली दहा वर्ष सातत्यानं प्रयत्न करून आज तो अकोट संग्रामपूर तालुक्यातून, जळगाव तालुक्यातून बऱ्हाणपूर मार्गे खंडव्याला त्या ठिकाणी जोडल्या जातो. एक रेल्वेची मार्गाची आपली मागणी होती, आज दोन रेल्वे मार्ग आपल्या जिल्ह्यामध्ये मंजूर होऊन त्या कामाला त्या ठिकाणी सुरुवात होत आहे. बांधवांनो, केंद्र सरकारच्या माध्यमातून सिंचनासाठी सुद्धा हजारो कोटी रुपयाचा निधी आपण या ठिकाणी आणला. पूर्वी केंद्र कधी आपल्या जिल्ह्यामध्ये मतदारसंघामध्ये धरणाची कामं पूर्ण व्हावीत, शेतकऱ्याच्या शेतीला पाणी मिळावं, शेतकरी सुखी समृद्ध व्हावा म्हणून त्या धरणासाठी निधी मिळत नव्हता, केंद्र सरकार निधी देत नव्हतं. पण या दहा वर्षामध्ये जवळपास साडेसहा हजार कोटी रुपयाचा निधी आपल्या बुलढाणा जिल्ह्यातल्या धरणाची कामं पूर्ण करण्यासाठी केंद्र सरकारनं दिलेला आहे. दुसरा जो आमचा महत्वाचा मुद्दा होता, मागच्या निवडणुकीमध्ये माझ्या वचननाम्यामध्ये मी लिहिलेलं होतं की बुलढाणा जिल्हा हा दुष्काळी जिल्हा आहे, निसर्गाच्या भरोशावर आमच्या शेतकऱ्याची शेती आहे. कधी अतिवृष्टी, कधी कोरडा दुष्काळ, कधी गारपीट, कधी हवा, याच्यामुळं आमच्या शेतकऱ्याच्या पिकाचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होतं. शेतकरी बागायती शेती करू शकत नाही. अनेकदा एकेका पाण्याहून आमची पिकं जातात. शेवटचा पाणी आला नाही तर हाता तोंडाशी आलेला घास सुद्धा आमचा निघून जातो. आणि म्हणून बुलढाणा जिल्ह्यातल्या शेतकऱ्याची जमीन ही बारमाही पाण्याखाली कशी येईल यासाठी आम्ही प्रयत्न करत होतो, नदी जोड प्रकल्पाची मागणी करत होतो. आणि बांधवांनो, मला तुम्हाला सांगायला अभिमान वाटतो, केंद्र आणि राज्य सरकारनं वैनगंगा जी भंडारा जिल्ह्यातून वाहते त्या नदीचं पाणी आपल्या जिल्ह्यामध्ये आणण्यासाठी वैनगंगा, नळगंगा, पैनगंगा, खडकपूर्णा या नदी जोड प्रकल्पाला मान्यता दिली आणि दोन हजार कोटी रुपये या मागच्या बजेटमध्ये सुद्धा कामासाठी दिले. अठ्ठ्याऐंशी हजार कोटी रुपयाचा तो प्रकल्प आहे. आणि ज्या दिवशी हा प्रकल्प पूर्ण होईल, येणाऱ्या आठ दहा वर्षामध्ये बुलढाणा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांची सत्तर टक्के पेक्षा जास्त जमीन ही बारमाही पाण्याखाली आल्याशिवाय राहणार नाही. बांधवांनो, सिंचनासाठी आम्ही प्रयत्न केलेत. आज मोठ्या संख्येनं आमच्या माता भगिनी या ठिकाणी आल्यात.
महिला सशक्तीकरणाचा नारा आदरणीय नरेंद्र मोदीजींनी दिला. नारी शक्तीचा नारा आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी दिला की आमच्या देशामध्ये आमची महिला सुद्धा सक्षम झाली पाहिजेत, आमची महिला कमवती झाली पाहिजेत, आमच्या महिलेचं उत्पन्न हे वर्षाला लाखापेक्षा जास्त असलं पाहिजेत. आणि म्हणून नरेंद्र मोदींनी लखपती दिदीचा नारा दिला. संपूर्ण देशामध्ये बचत गटाच्या स्थापना झाल्यात. करोडो रुपयाचं कर्ज आमच्या माता भगिनीला बचत गटाच्या माध्यमातून मिळालं. पण माता भगिनीला हे कळत नव्हतं की आता हे कर्ज घेऊन करायचं काय. जर आम्ही वस्तू तयार केल्या तर त्या विकायच्या कुठं, विक्रीचं कुठं केंद्र नव्हतं, विक्रीचं साधन नव्हतं, मार्केटिंग नव्हतं. आणि मग ते पैसे फक्त आणायचे, घरच्या लोकांना द्यायचे आणि पुन्हा जसे हप्ते येतील ते हप्त्याची परतफेड करायची, पण त्यांच्या उत्पन्नामध्ये वाढ होत नव्हती. आणि म्हणून जाणीवपूर्वक आम्ही प्रयत्न केलेत की आता प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी आम्ही बचत गटाच्या महिलांनी तयार केलेल्या वस्तू विकण्यासाठी त्यांच्या हक्काचे विक्री केंद्र आपण बांधून दिलेले आहेत. आता प्रत्येक मोठमोठ्या बस स्टँडवर त्यांचे विक्री केंद्राचे आपण टेंडर काढले, मंजूर झालेत. येत्या आठ दहा दिवसामध्ये त्याचं काम सुरू होणार आहे. त्याला आचारसंहितेची अडचण नाही, कारण की निधी मंजूर आहे, वर्क ऑर्डर झालेली आहे, फक्त भूमिपूजन आम्ही केलेले आहेत. आता फक्त कामं सुरू करायचे. एवढंच नाही तर या माता भगिनींनी तयार केलेल्या वस्तू चांगल्या दिसाव्यात, त्याला चांगलं पॅकिंग व्हावं म्हणून आज पाच एम I D C मध्ये आमच्या बचत गटांना आम्ही एक रुपयामध्ये कुठे अर्ध्या एकराचा, कुठे एका एकराचा प्लॉट फक्त एका रुपयामध्ये बचत गटांसाठी घेतला. आणि आता त्या ठिकाणी आम्ही सीएफसी सेंटर बांधून आमच्या बचत गटांच्या भगिनींना पॅकिंग मशीन त्या ठिकाणी टाकून देणार आहोत की खेड्यापाड्यामधला माल जो आमच्या महिला तयार करतात त्याला इतकं चांगलं पॅकिंग आपण करून देऊ की उद्या ते एखाद्या मॉलमध्ये एखाद्या मॉलमध्ये जरी त्या ठेवायच्या म्हटल्या तर लोक त्या अतिशय चांगल्या त्या ठिकाणी दिसतील. आणि म्हणून बचत गटाच्या साठी आपण काम करतो की आमच्या जिल्ह्यातल्या जास्तीत जास्त महिला ह्या लखपती दिदी बनल्या पाहिजेत, त्यासाठी आम्ही प्रयत्न करतो. पुढच्या काळामध्ये सुद्धा अगदी जाणीवपूर्वक आम्ही हे प्रयत्न करणार आहेत. या ठिकाणी अनेक रेल्वे असेल, आपल्या इथं मेडिकल कॉलेज नव्हतं, आपले आमदार आम्ही खासदार मिळून राज्य केंद्र सरकारच्या मान्यता घेऊन आज मेडिकल कॉलेज या ठिकाणी सुरू झालं.
आमच्या शेतकऱ्याच्या मुलांना चांगलं शेतीचं शिक्षण मिळावं म्हणून कृषी महाविद्यालय आपल्या बुलढाण्याला सुरू झालं. अशी अनेक मोठमोठी कामं जी गेली चाळीस पन्नास वर्ष थांबली होती ती या ठिकाणी आता पूर्ण होत आहेत. आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे की बांधवांनो, मागच्या तीनही निवडणुकीमध्ये तुम्ही मला भरभरून आशीर्वाद दिलेत आणि दिल्लीला पाठवलं. खरं म्हणजे या ठिकाणी शिंगणे साहेब सांगत होते की लोकसभाच्या लढाया आम्ही दोघांनी एकमेकाच्या विरोधामध्ये लढल्यात, घड्याळ विरुद्ध धनुष्यबाण अशा लढाया झाल्यात. पण खरं आज त्यांचं भाषण ऐकल्यानंतर मला सुद्धा त्यात थोडी शंका येते की शिंगणे साहेब काय मुद्दा मारून घेत होते का? त्याला माहिती आहे खासदाराला काही अधिकार नसतात, नुसतं दिल्लीत जाऊन बसावं लागेल आराम, तिथं इकडेही काही जास्त जिल्हाभर फिरता येत नाही. पण आता पवार साहेबांनी बळजबरी दिलेलं लोकसभेचं तिकीट घ्यावं लागतो म्हणून कदाचित ते घेत असतील आणि हरल्यावर त्यांना माहीत होतं की आपल्याला इकडं कॅबिनेट मंत्रीपद हे ठेवलेलं आहे आणि खासदारकीपेक्षा कॅबिनेट मंत्रीपद हे खूप मोठं आहे. पण असो बांधवांनो, आज आपले सगळे साईच्या साई आमदार, तुमच्या सगळ्या कार्यकर्त्याची ताकद, आमच्या सगळ्या बचत गटाच्या माता भगिनीचे आशीर्वाद, त्यांची ताकद आपल्या पाठीशी आहे. निश्चितपणानं आपण सर्वांनी येत्या सव्वीस तारखेपर्यंत चांगली मेहनत घ्यावी, प्रत्येक मतदारापर्यंत जावं आणि आपल्या जवळपासच्या सगळ्या मतदारांना धनुष्यबाण या निशाणीवर मतदान करण्यासाठी त्यांना प्रवृत्त करावं आणि नरेंद्र मोदीजींना पंतप्रधान करण्यासाठी त्या ठिकाणी आपला इथला उमेदवार म्हणजे मला त्या ठिकाणी लोकसभेमध्ये पाठवून जो मोदीजींनी नारा दिलेला आहे अबकी बार चारसो पार, त्यामध्ये आपला बुलढाणा जिल्ह्याचा खासदार सुद्धा असला पाहिजे, एवढी आग्रहाची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.
विकसित भारत ही जशी मोदीजींची गॅरंटी आहे, तशीच प्रचंड बहुमतानं निवडून देणे प्रतापरावांना ही आपल्या सर्वांची गॅरंटी आहे. यानंतर गुलाबरावजी पाटील साहेब.